नमस्कार. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 3 जिल्ह्यात जबरदस्त गारपिटीचा इशारा, तर काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. सध्या राज्याच्या काही भागात कालपासून ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पडत असून तर हवामान विभागाने आज काही भागात गारपीट होण्याचा वादळी पावसाचा अंदाज वर्तविला, तर काही ठिकाणी उन्हाचा ताप कायम राहील असा अंदाज वर्तविला असून आज रात्रीला हवामान खात्याने विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात काही भागात जबरदस्त गारपीट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर काही जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा इशारा दिला असून यामधील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, लातूर, नांदेड, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यात आज रात्रीला वादळी पावसाची शक्यता असून हे पावसाळी वातावरण पुढील 3 दिवस दररोज दुपारनंतर कायम राहील अशी ही शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.